जे का रंजले गांजले त्यासी माने जो आपुले. जे का रंजले गांजले त्यासी माने जो आपुले. तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. प्रिय सज्जनांनो, साधू कोण आहे? कोणाला साधू म्हणावे? का एखाद्याने भगवी वस्त्र घातली म्हणजे तो साधू झाला का? किंवा एखाद्याने श्वेत वस्त्र परिधान केलीत म्हणून तो साधू झाला का? अहो, काय एखाद्याने खूप लांब लांब केस वाढवलीत म्हणून तो साधू झाला का बरे? किंवा एखाद्याने डोक्याचं मुंडन केलं म्हणून तो साधू झाला का? साधू कुणाला म्हणावे? संत श्रेष्ठ श्री जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, जे का रंजले गांजले त्यासी मने जो आपुले. साधू तो व्यक्ती आहे ज्याच्या हृदयामध्ये अपार करुणा आहे, दयाभाव आहे, काय करुणेचे सागर आहेत ते, ज्यांच्या हृदयामध्ये सर्व जीवांप्रती दयाभाव आहे तो साधू. जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले. जे रंजल्या गांजल्यांना आपलं म्हणतो, जे दिन दुबळे आहेत त्यांना आपलं म्हणतो तो साधू. तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. मृदू स्वभाय नवनीत, मृदू स्वभाय नवनीत, तैसे सज्जनाचे चित्त. अशा सज्जनाचे, अशा साधूंचं हृदय कसं बरं असतं? मृदू सवाय नवनीत. अहो, लोण्याप्रमाणे कोमल हृदय असतं, ज्यांच्या हृदयामध्ये काय सर्व जीवांप्रती दयाभाव आहे. ही गुण, अशी दैवी गुण ज्याच्या अंगी आहे तो खरा साधू, असे संत श्रेष्ठ श्री जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतायत. आपण प्रार्थना करूया, भगवंतांना प्रार्थना करूया, तुकोबारायांना प्रार्थना करूया की हे प्रभू, कृपा करून या दैवी गुणातला काही अंश मात्र जे आहे ते आमच्या हृदयामध्ये द्या, जेणेकरून आम्ही सुद्धा जे आहे ते साधू बनण्याचा प्रयत्न करू. हरे कृष्णा.